जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका दिवसेंदिवस लांबणीवर जात असल्याने राज्यातील अनेक राजकीय पुढारी चिंताग्रस्त होत आहेत. तर बरीच राजकीय मंडळी कोणत्या पक्षामधून निवडणूक लढावी याबाबत संभ्रमात दिसत आहेत. केंद्रात तसेच राज्यात महायुती म्हणजे भाजपाची सत्ता असली तरी जळगाव जामोद तालुक्यातील चारही जिल्हा परिषद सर्कलमध्ये भाजपाचे उमेदवार जवळपास निश्चित असल्याने इतर पक्षातून आलेल्या उमेदवारांना उमेदवारी मिळणे कठीणच. त्यामुळे बरेच राजकीय नेते काँग्रेस किंवा वंचित बहुजन आघाडी पक्षात प्रवेश करून उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. असाच एक नेता आपण कोणत्या पक्षात प्रवेश करावा, कोण उमेदवारी देईल आणि आपला विजय कसा होईल या संभ्रमात सापडलेला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी ॲडव्होकेट संदीप उगले हे द्विधा मनस्थिती असलेल्यांपैकी एक नेते आहेत. ॲडव्होकेट संदीप उगले हे मूळचे जळगाव जामोद तालुक्यातील आडोळ या गावचे, परंतु त्यांचे वास्तव्य सध्या जळगाव जामोद शहरात आहे. वकिली या व्यवसायातून पैसा न कमविता सामाजिक बांधिलकी जोपासत अनेकांचे निःशुल्क कामे करून देणारं व्यक्तिमत्व म्हणून ते सर्वांना सुपरिचित आहेत. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट, मध्यंतरी विधानसभेदरम्यान काँग्रेस उमेदवाराचा पडद्यामागून प्रचार असा काहीसा त्यांचा राजकीय प्रवास. सामाजिक कामे करताना राजकीय अपेक्षाही राहणारच. याच हेतूने ॲडव्होकेट संदीप उगले हे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूकमध्ये आपले राजकीय भविष्य आजमावणार असून त्यासाठी नेमक्या कोणत्या पक्षामधून उमेदवारी घ्यायची किंवा कोणत्या पक्षाची उमेदवारी मिळेल याबाबत नेमकी काय भूमिका घ्यावी याच विवंचनेत ते असल्याचे एकंदर परिस्थितीतून दिसून येत आहे. संदीप उगले हे पिंपळगाव काळे जिल्हा परिषद सर्कलमधून निवडणूक लढण्यास इच्छुक असून ते अजित पवार गटात आहेत, परंतु अजित पवार गटाला या सर्कलमध्ये उमेदवारी मिळणे नसल्यासारखेच आहे. काँग्रेसचा विचार केल्यास काँग्रेसमध्ये या अगोदरच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, ॲडव्होकेट भालेराव, डॉक्टर प्रशांत राजपूत यांच्यातच उमेदवारीकरिता रस्सीखेच आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा विचार केल्यास विश्वासराव पाटील हे अगोदरच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. त्यामुळे निवडणूक लढायची परंतु पक्ष सापडेना अशी अवस्था ॲडव्होकेट उगले यांची सद्यस्थितीत झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून ॲडव्होकेट संदीप उगले जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाण्याचा विचार करीत असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या राजकीय परिस्थिती द्विधा झाल्याने नेमकी काय भूमिका घ्यावी यासाठी ते आपल्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करण्याची शक्यता असून त्यानंतरच पुढील दिशा निश्चित करणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलल्या जात आहे. एकंदरीत राजकीय अवस्था पाहता ॲडव्होकेट संदीप उगले यांच्यावर विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती अशी म्हणायची वेळ तर आली नाही ना, अशा मिश्किल प्रतिक्रिया सध्या राजकीय वर्तुळात उमटताना दिसत आहेत. M C N news मराठीकरिता जळगाववरून संपादक राजीव वाढे.